नमस्कार मित्रांनो, रेशन कार्डावर रेशन ऐवजी पैसे दिले जाणार आहेत. या चौदा जिल्ह्यातील लाभार्थ्यांना सर्वप्रथम पैसे मिळणार आहेत. तुमचा जिल्हा यामध्ये आहे का? जर तुमचा जिल्हा यामध्ये असेल तर प्रत्येक लाभार्थ्यांना किती रुपयांचा अनुदान दिलं जाणार आहे, हा अनुदान कशा पद्धतीने तुमच्या खात्यावरती येणार आहे, याबद्दलची पूर्ण माहिती या शासन निर्णयामध्ये देण्यात आलेली आहे. पूर्ण शासन निर्णय आपण थोडक्यात या ठिकाणी समजून घेऊया. राज्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, बीड, धाराशिव, परभणी, लातूर, हिंगोली, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, यवतमाळ व वर्धा अशा चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम दोन हजार तेरा अंतर्गत समाविष्ट न झालेल्या ए पी एल केसरी शिधापत्रक धारक शेतकरी लाभार्थ्यांना माहे एप्रिल दोन हजार चोवीस पासून प्रति माहे प्रति लाभार्थी एकशे सत्तर रुपये इतकी रक्कम लाभार्थ्याच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट हस्तांतरित करण्यात यावी, असा उल्लेख स्पष्टपणे या शासन निर्णयामध्ये देण्यात आलेला आहे. मित्रांनो, यापूर्वी एक शासन निर्णय घेण्यात आलेला होता. त्या शासन निर्णयामध्ये जो अनुदान होता थोडा कमी प्रमाणात होता, परंतु आता यामध्ये वाढीव रक्कम ॲड करण्यात आलेली आहे. हा जर शासन निर्णय तुम्हाला पाहिजे असेल तर W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर आहे किंवा आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती आहे. धन्यवाद.